प्रथम सर्व पत्रकार बंधूंचे कोळकी ग्रामपंचायततर्फे हार्दिक स्वागत. आजचे पत्रकार परिषदेचे अ, मूळ कारण असे आहे की आम्ही सत्ताधारी सत्ताधारी पक्षातून आम्ही विरोधी गटात गेलो. त्याचं मूळ कारण आहे की आमची कामं होत नव्हती. प्रथमतः तुम्हाला सांगायचं तात्पर्य आहे की कोळकी गावात पहिल्यांदाच इतिहासात ही पत्रकार परिषद घेतली जात आहे. याचं मूळ कारण की जे आमचे सदस्य आहेत त्यांची कामं जाणीवपूर्वक डावलली जातात. की जे आम्ही कामं सांगतो ती कामं ऐकली जात नाहीत, आ, दुसरीच कामं केली जातात. सरपंच चालू मीटिंगमध्ये एक ठराव करतात. येणाऱ्या महिन्या दोन महिन्याच्या ग्रामपंचायत निवडणूक लागणार आहे. सत्ताधाऱ्यांचे पायाखालची वाळू सरकलेली असल्यामुळे आमच्या सदस्यांची कामं डावलली जातात. जे आम्ही काम सांगेल ते होय करतो, बघतो आणि सांगतो, ह्याच भाषेत फक्त आम्ही सहा महिने झालं ग्रामपंचायतमध्ये कारभार करतोय. ग्रामपंचायतीमध्ये लाखो रुपयाचा निधी पडून आहे, पण त्या निधीचा कुठेही उपयोग गावाच्या विकासासाठी उपयोग केला जात नाही. गावातील प्रमुख समस्या रस्ते, बाकीच्या बाजूला पाण्याची पाण्याची व्यवस्था बरोबर नाही. या अशा कारणामुळे आमच्या गावाची कार्यपद्धती आहे ही चुकीच्या आम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. गावात सगळीकडे घाणीचे साम्राज्य आहे, गावात गटराची व्यवस्था नाही. या सर्व बाजू आम्ही आमच्या ग्रामपंचायत मासिक मीटिंगमध्ये ठणकावून आम्ही सांगतो किंवा या गावात हे करता हे कर समस्या आहेत, तर फक्त हो करतो ही उत्तरे दिली जातात आहेत. आम्ही आमदार सचिन पाटील, खासदार रणजित नाईक निंबाळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाने गावात भरपूर निधी आणण्याचा प्रयत्न केला आहे. थोड्याच दिवसात ती कामं चालू होणार आहेत. पण जो काय ग्रामपंचायतीच्या वाटणीचा जो निधी आहे तो सरपंच, ग्रामसेवक यांना मागण्याचा प्रयत्न केला तर तो आम्हाला मिळत नाही.
यामुळे आम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. कोळकी ग्रामपंचायतमध्ये एक सहा महिन्यापूर्वी ठराव जाते ठराविक कामाचे, त्याचं अजून टेंडर प्रोसिजर नाही. जाणीवपूर्वक राजकारण करायचं धार्मिक कामात. टेंडर आम्ही ओपन करा त्यांना सांगितलंय किंवा आम्हाला काही राज गावाच्या विकासा कामात राजकारण कुठेही आणायचं नाही, आम्हाला काय त्याचं घेणं देणं नाही. पण आता राहिला आता राहिला एक एक ते दीड महिना ग्रामपंचायतला, या काळात काम होणे गरजेचे आहे. पण तुम्ही ते तसं करत न करता बघू करू बघू करू हीच उत्तर चालल्यात. असे बरेच प्रश्न आहेत, त्यांना आता आम्ही सांगितले तुम्ही जर नाही सहकार्य केलं तर आम्ही ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्याकडे आम्ही तक्रार करणार आहे आणि आपल्या ग्रामपंचायत चौकशी लावण्याचे लावायला सांगणार आहे. असं जर सहकार्य नाही केलं तर आम्ही चौकशी लावायला मंत्री महोदयांना लावणार आहे, कारण त्यांना पण सहकार्य करावं. कामं डावलले, त्यांची कामं न करणे, पण ह्या दोन तीन वार राजकीय वलय द्यायचा प्रयत्न करतात.
सर्व सहकारी, आपण सर्व भाजपचे कार्यकर्ते, माझे पत्रकार बंधू, आपण सर्वजण आज या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित झाला. फलटण तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हटलं तरी आपण कोळकीचे नाव घेतो आणि एवढ्या मोठ्या गावामध्ये आज पत्रकार परिषद का लावली हा विषय सर्वांच्या मनामध्ये बिंबणार आहे आणि सर्वांना त्या गोष्टीची खंत आहे की आज कोळकीसारख्या फलटण तालुक्यात नावाजलेल्या गावामध्ये पत्रकार परिषद का लागते. तर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आज गेले तीस वर्ष आम्ही राजकारणात आहे आणि जवळजवळ वीस वर्ष आम्ही ग्रामपंचायतमध्येही आहे, पण अशी कधीच वेळ आलेली नाही. ही वेळ का आली? तर आता चालूच्या बॉडीमध्ये सांगायचं म्हटलं तर पहिली गोष्ट म्हणजे एकमेकांशी व्यवस्थित कॉम्बिनेशन नाहीये आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरपंच मॅडम काय करतात, ग्रामपंचायतमध्ये येतात मासिक मिटिंगला येतात आणि चहा पिऊन जातात, दुसरं काही त्या करतच नाहीत. आम्ही प्रश्न विचारले त्यांना तर त्या प्रश्नाची उत्तर कधी देतच नाहीत. किती जरी विचारलं, मॅडम अहो आमची ही कामं का थांबवलेत तुम्ही, ती कामं का थांबवलेत तुम्ही, सह्या का करत नाहीयेत, तर मॅडम काहीच बोलत नाहीत. आणि जेव्हा आम्ही नंतर ग्रामसेवक अण्णांना विचारतो की मॅडम या प्रश्नांची उत्तरं देत नाहीत, तेव्हा अण्णाही हात मोकळे करतात आणि अण्णा म्हणतात या सभेचे मासिक मिटिंगचे अध्यक्ष कोण आहे, तुम्ही अध्यक्षांनाच प्रश्न विचारा. आणि मॅडम काहीच बोलत नाहीत, तर आम्ही न्याय कुणाकडे मागायचा? ग्रामसेवकही काय बोलत नाहीत आणि मॅडमही काय बोलत नाहीत. मॅडम फक्त मासिक सभेला येतात आणि बाकीचे एकोणतीस दिवस कोण बघतं? सगळा कारभार कोण बघतं? त्यांचे प्रतिनिधी बघतात. हे चालतं का कुठं? तुम्ही सरपंच आहे, एवढ्या मोठ्या कोळकीसारख्या गावात तुम्ही सरपंच आहे, तर तुम्ही फक्त नाममात्र का राहता? बाकीचे एकोणतीस दिवस कोण काम बघतं? तुमचे घरचे काम बघतात. ते बघतात ते बघतात, पण असं करतात की व्यवस्थित कामं बघतच नाहीत ना. ह्याचं काम करायचं नाही, त्याचं काम करायचं नाही, विकास कामे अडवायची. गेले मी तुम्हाला सांगते वीस पाच दोन हजार पंचवीस ला मे महिन्यात मालोजी नगर वार्ड क्रमांक तीन मधून मी निवडून आलेले आहे. तर आमच्या मालोजी नगर वार्डमधील हनुमान मंदिराचं काम, सुशोभीकरण, अंगणवाडी आणि अभ्यासिकेचे सुशोभीकरण, ऑल ऑल कंपाऊंड अशी आमची कामे होती आणि ती कामे सर्व मिटिंगच्या समोर मंजूर झाली. सगळ्यांनी त्याला मंजुरी दिली. पण त्या ते काय झालं, आता गेली जवळजवळ पाच सहा महिने झालं मॅडम असंच खेळवत चाललेत आम्हाला. डीएससी देत नाहीत त्याच्यावरती. काम मंजूर आहे, टेंडर मंजूर आहे, तुम्ही डीएससी देत नाहीत. गेल्या मिटिंगला तर विकास भाईंना सर्व सदस्यांना विचारा, मी मिटिंग अडवली, तुम्ही सही केली तरच मी मिटिंग पुढे चालून देईल, नाही तर मिटिंग चालून देणार नाही. पण त्यावरही काही नाही. सर्व सदस्यांना, सतरा सदस्यांना तुम्ही विचारा, सर्व सदस्य त्या दिवशी होते. तर ते सग सर्वांच्या समोर म्हटले की मॅडम मी दोनच दिवसात सही करते आणि तुमचं काम चालू करते. फक्त बोलतात. आणि मी तुम्हाला सर्वांना सांगते की मिटिंगला एक विषय होतो, मीटिंगमध्ये एक विषय, मग मीटिंग मधला विषय होत नाही तर ह्या मीटिंग कुठं चालतात हे तुम्ही पण जाणून घ्या. मीटिंग मधले विषयच होत नाहीत आणि झाले विषय तर ती काम आमची होत नाहीत, बाकीच्याच कामाला प्राधान्य दिले जातं. मग मीटिंग पाचच्या पुढे चालतात, कुठं बसून चालतात हे तुम्ही कधीच होत नव्हते. दत्तूपंत अण्णाही होते बरेच वर्ष सरपंच, पण त्यांनी कधी असं विरोधकांना, काशीदभाईंना माहीतच आहे ते विरोधक होतेच अगोदर, असं कधी कुणाला डावललं नाही की कुठल्याही पक्षाची ग्रामपंचायत असू द्या, सर्व पक्षांना बरोबर घेऊनच काम केलेले आहेत. मग या पाच वर्षातच असं का होतंय? हा अभ्यास जनतेने सुद्धा करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि सगळ्यात गोष्ट एक मला महत्वाची म्हणजे खूप वाईट वाटलं आणि खंत आहे, पाठीमागच्या काळात खूप पाऊस होता, त्या पावसाच्या वेळेस स्वतः आमदार आले होते आमच्या वार्डमध्ये. मोरेंच्या घरात एवढं पाणी झालं होतं, एवढं पाणी झालं होतं. आज आमचा वार्ड आहे, आम्ही फक्त वार्डचाच विषय घेत नाही, पूर्ण गावाचा, कारण मी पण एक माजी सरपंच आहे, मी सर्व गावाचा विचार करत असते. परंतु जेव्हा माझ्या वार्डावर विषय येतो तेव्हा स्वतः आमदार साहेब आले होते त्या ठिकाणी. आमदार साहेबांनी पाहणी केली, त्यांनीही सांगितलं की एम एस सी बीच्या तिथून चारी काढून घ्या, काही जेसीबी वगैरे लावून काय करायचं आहे तो खर्च करा. आम्ही जेसीबी लावून ते पाणी इकडे येण्यापासून अडवलं. तर ग्रामपंचायतमध्ये आम्ही जेसीबी लावला, आमच्या वार्डातून जेसीबी लावला, म्हणून त्या जे काही कॉन्ट्रॅक्टर होती त्याची बिलं काढली नाहीत. मग तुम्ही जाणून बुजून आमच्यावर ह्या गोष्टी करतायत.
आमच्यावर अशा कुरबुड्या तुम्ही करतायत असं माझं स्पष्ट मत आहे. सरपंच मॅडम बोलणार नाहीत, एकोणतीस दिवस दुसरंच कोणतरी येऊन बघणार, हे चालणार नाही. आणि मी मासिक मीटिंग मध्ये सुद्धा खणकावून सांगितलं होतं की जे सरपंच आहेत त्या सरपंचांनीच काम बघायचं. आम्ही पण सरपंच होऊन गेलोय, त्याच्या अगोदर पण नाळे मॅडम झाल्या, कोरडे मॅडम झाल्या, त्यांच्या घरच्यांनी कधी लक्ष दिलं नाही. मग तुम्ही लक्ष देताय तर व्यवस्थित पण लक्ष देत नाही ना. ठराविक जणांची कामं अडवायची, ठराविक जणांची कामे करायची. इलेक्शन आलंय, तुमच्या वार्डातली कामं करायची तुम्हाला कसं कळतं? आणि आता सगळे कोळकीतील सगळे जण सुशिक्षित आहेत, सर्वांना कळतं काय सत्य आहे आणि काय असत्य आहे. सर्व सुशिक्षित वर्ग आहे, त्यामुळे किती कामं केली काही केलं तरी सर्वांना सर्वच माहीत आहे. त्यामुळे असे करू नये असं माझं ठाम मत आहे. आणि गेली पाच वर्ष जेव्हापासून ही बॉडी आली आहे सतत सतत हे विषय होत आहेत. आम्ही वरिष्ठ वरिष्ठ नेत्यांपर्यंत पण ह्या तक्रारी केल्या, परंतु त्यात काहीच बदल नाही. काहीच बदल नसल्यामुळे आम्ही नंतर आदरणीय रणजित दादांच्या पक्षामध्ये गेलो. कारण दादांचं आपण बघतोयच आता कितीतरी लाखाची कितीतरी कोटीची कामं दादांनी मंजूर करून आणलेली आहेत. आदरणीय जिजामाता वहिनींचं त्यांना सहकार्य असतं. आमदार आपण बघतोय, एक शेतकऱ्याचा मुलगा आज आमदार झालाय, पण आमदार साहेब तळागाळात येतात. आम्ही बघतोय ज्या ठिकाणी समस्या आहे तिथं आमदार साहेब आहेत. रणजित दादांचे भाऊ शमशेर दादाही त्यांना चांगल्या प्रकारचं सहकार्य करत आहेत. आणि जेव्हा आम्ही आलो या ठिकाणी आमचे जयकुमार दादा असतील किंवा बाळासाहेब काशीद असेल, संदीपभाई नेवसे असतील, सर्वच सर्वच भाजप कार्यकर्त्यांनी आम्हाला एवढ्या चांगलं म्हणजे आमचं अभिनंदन केलं आणि आम्हाला चांगल्या प्रकारे स्वीकारलं. आज आम्ही ग्रामपंचायतचे आठ सदस्य आणि पंचायत समितीचे सचिन भैया रणवरे असा नऊ जणांनी प्रवेश केला. म्हणजे आम्हाला कुठंतरी काहीतरी गोष्टी टार्गेट होत होतं. कुणालाही तीस तीस वर्ष केलेला पक्ष सोडताना एवढं सोपं नसतं, पण त्याच्या पाठीमागं तेवढा त्रासही झालेला असतो. म्हणूनच आम्ही अशा गोष्टींचे काही गोष्टींचे निर्णय घेतले आणि भाजपमध्ये प्रवेश केला. आज बघतोय आम्ही दादांचं प्रतिनिधित्व बघतोय, दादा चांगल्या प्रकारची कामं करत आहेत. आणि आम्ही पक्षप्रवेश करायच्या अगोदरही दादांची मीटिंग घेतली. आज आपण कोळकीसारखं बघतोय, आज जरी आठ हजार लोकसंख्या असली तरी आज बघतोय आपण पंचवीस तीस हजार लोकसंख्या आहे. फलटण तालुक्या शहर लगतच हे गाव कोळकी आहे, त्यामुळे दिवसेंदिवस लोकसंख्या या कोळकीमध्ये वाढतच आहे. त्या समस्या सोडवणं आज आमची बॉडी आहे, उद्या दुसरी बॉडी येईल, तुम्हाला ह्या समस्या तर सोडवल्याच पाहिजेत ना. मग त्यामुळे आज ग्राम निधी असेल किंवा काय पंधरा वित्त आयोगाचा निधी असेल, आमदार फंड असेल, खासदार फंड असेल, काही जे फंड असतील ते आपल्याला कोळकीतून खेचूनच आणावं लागणार आहेत, कारण हे गाव मोठे आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण चांगल्या प्रकारे प्रयत्न करणार आहोत. दादांनी आम्हाला शब्द दिला. आज आपण बघतोय कोळकीसारख्या गावामध्ये दोन दोन दिवसांनी पाणी येतं. आता तर काय कॅनलचा प्रॉब्लेम असल्यामुळे हा महिना सोडून द्या, पण रेग्युलर सुद्धा आपल्याला दोन दोन दिवसानंतर पाणी येतं. पण दादांनी आम्हाला शब्द दिला की आपण एक मोठी स्कीम आणू, दररोज मुबलक पाणी कोळकीला येईल असा आम्हाला शब्द दिला. मग आज नेता आपल्याला एवढा शब्द देतोय आणि कोळकीचं नंदनवन होतंय. आम्ही फक्त विकासासाठी गेलेलो आहे.
आमचं फक्त पहिल्यापासून सामाजिक काम करणे आणि विकासाच्या पाठीमागे जाणे हाच आमचा पहिल्यापासून ध्यास होता आणि तो पुढेही राहणार आहे. त्या व्यतिरिक्त आमच्याकडे दुसरं काही नसणार. आम्ही सामाजिक बांधिलकी जपणारी माणूस माणसं आहोत, सर्वांच्या सुखदुःखात जाणारी माणसं आहोत. तुम्ही कधीही माझा इतिहास पाठीमागचा बघा, ज्या ठिकाणी सुख असो दुःख असो ते त्या ठिकाणी मी उपलब्ध असते आणि इथून पुढेही आम्ही उपलब्ध राहणार आहोत. आज ही पत्रकार परिषद घेतली, मला खूप वाईट वाटतं की एवढ्या मोठ्या गावात आज आम्हाला पत्रकार परिषद घेण्याचा ह्या ही वेळ आली, ही यायला नव्हते पाहिजे, पण ही वेळ आणली असं मी म्हणते. आणि आपण सर्वांनी आज या ठिकाणी आपण सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपणा सर्वांचे धन्यवाद.
असंच ठेवू ना. प्रथम मी आपल्या सगळ्यांचे अ, स्वागत करते, जमलेल्या सर्व लोकांचे स्वागत करते. आता सध्या अ, ग्रामपंचायत कोळकी हे हे सगळं कोळकी ग्रामस्थवासियांसाठी आहे. त्यांचा विकास झाला तरच ग्रामपंचायत कोळकीचं नाव चांगलं होणार. तर तरीसुद्धा अ, आमच्या इथे अ, ग्रा ग्रामसेवक आमची कामं करत नाहीत. अ, ग्रामसेवक आमची कामे करत नाहीत. आता आमच्या अक्षतनगरमध्ये गार्डनमध्ये किती अ, घाण झालेली आहे, तरीसुद्धा स्वच्छता नाही. परत अक्षतनगरमधल्या अ, रस्त्यांची कामं मंजूर झाली तरी म रस्ते अ, तयार केले जात नाही. तसेच अ, टर्फचं मंजुरी मिळून सुद्धा सहा महिने झाले तरी तिथे ब काहीच बनवलं जात नाही आहे. आणखी लोकांच्या सेवेसाठी पाहिजे ते विकास होत नाही. अ, असं हे ग्रामपंचायत कोळकीचं काम आहे. ग्रामसेवकांनी काम करावं व्यवस्थित, असं एवढंच मला सांगायचं आहे. जास्तीत जास्त कशी लोकांना सेवा देता येईल, हे विकास कसा करता येईल, हे सगळं अ, ग्रामपंचायत कोळकीने बघावं, एवढं बोलून मी माझं.
नमस्कार, मी प्राजक्ता काकडे. गेले पाच वर्ष झाले अं, आमची पंधरा टक्के मागासवर्ग मागासवर्गीयमधून जे येतात ना, त्यातली काही सुद्धा कामे आमची झाली नाही. मागासवर्गीयमधून बरीच कामे आमची थांबवली गेली. मागासवर्गीय सदस्य असल्यामुळे आमची कामे बरीच थांबवली गेली, काहीच कामे ती झाली नाहीत आमची.
बोल ना.
नमस्कार, मी सौरपाली सागर चव्हाण, वार्ड क्रमांक तीन मधून आहे. अं, आतापर्यंत बघता तर प्रत्येक मिटिंगला आम्ही हजर असतोच, पण कुठलेही विषय सांगायचे झाले तर सरपंच मॅडम टाळाटाळ करतात. विषय आत्ता होतात आणि नंतर विषय बदलले जातात. अं, धार्मिक कार्य धार्मिक कार्य म्हण- धार्मिक कार्यक्रमातून सहा सहा महिने झाले मंजुरी झालेली आहे, तरी पण त्याच्यात काही राजकीय कारणामुळे ती अ, थांबवून ठेवलेली आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की लवकरात लवकर ही कामं पूर्ण करावी, कोणतंही राजकारण न करता दिलेली कामे मंजूर झालेली करावीत.
आत्ताच आमच्या सर्व सदस्यांना सांगितलं की कशा पद्धतीने आमचे काम अडवले जातात. तर सत्ता तर हे मुद्दाम आमची अडवणूक करत आहेत. केवळ गटाची सत्ता, त्यांच्या गटाची सत्ता आता गाव ग्रामपंचायत कदापि येणार नाही. येणार नसल्यामुळे ते हा केविलवाना प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. त्यामुळं मला त्यांना एक सांगायचंय, जर आपण आता इथून पुढे जर नाही सहकार्य केलं तर आपल्याला आम्ही अशा पद्धतीनं हे करून घेऊ की आपण कामं केली पाहिजेत, नाहीतर अन्यथा आम्ही पुढच्या मार्गाने आपल्याला उत्तर देऊ.
तुम्ही एक सांगितलं मगाशी की मोठ्या प्रमाणात पैसे शिल्लक आहेत, किती पैसे शिल्लक आहेत?
अहो, ग्रामनिधीचा आमचा आता जवळ सत्तर पंच्याहत्तर लाख शिल्लक आहे. पंधरा वित्त आता आता संपता म्हणजे आहे, पण शिल्लक आहे थोडाफार तो काय त्याच्यातनं पण पण ते असे ठराविक जणांचीच कामं करायची. आमची कामं यातलं ग्रामनिधीतनं किंवा पंधरा वित्त मधली कुणाचीही कामं घेतलेली नाही त्यांना.
जाणून बुजून अडवलं जातं.
जाणीव जाणून बुजून पूर्वक काम करायचं नाही.
जवळजवळ सत्तेचाळीस लाख पंधरा वित्त आयोग आयोग शिल्लक आहे आता सध्या.
ग्रामनिधी सत्तर पंच्याहत्तर लाख रुपये शिल्लक आहे.
एक प्रश्न असा होता, मॅडम म्हणले की अनुसूचित जातीचा काम केली जात नाही, त्या संदर्भामध्ये तुम्ही अनुसूचित जाती आयोगाकडे सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या विरोधात जाणार.
अहो, बजेटमध्ये त्यांच्या वार्डातली कामं धरली होती, ते सुद्धा कॅन्सल केली आणि दुसऱ्या वार्डात नेले बजेटमधली कामं.
वार्ड क्रमांक सहा मध्येच फक्त पंधरा म्हणजे मागासवर्गीय आहेत का?
माझा प्रश्न असा होता की तुम्ही अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे सरपंच आणि ग्रामसेवक
नाही नाही, इथून आता तक्रार दाखल करणार आहे, करणार आहे.
आता चार कामं जवळजवळ धरले ते सहा नंबर वार्ड मध्ये पंधरा टक्क्यातली मागासवर्गीय आहे.
हम्म. आमच्याकडे वार्डनुसार वार्डनुसार मागास याची यादी आहे, पण जिथं लोकसंख्या कमी आहे तिथं निधी वापरला जातोय आणि जिथं लोकसंख्या जास्त आहे तिथं निधी वापरला जात नाही.
त्यातला विषयच कुठे येतो, ते मंजूर आहेत म्हणतायत का? त्याच्यामुळे तुमच्याकडे वापरायचा प्रश्न येणार.
नाही नाही, बजेटमधली जी काम आहेत ना,
मंजूर काम आहेत म्हणतायत ते.
तेच केली नाही, कामे मंजूर आहे.
नाही नाही तेच केले नाहीत आता, तेच दुसरं.
वापरता येणार नाही तर एका कामासाठी.
मंजूर असेल तर दुसरीकडे कसं वापरते?
आता मागासवर्गीय पण ना
किती सदस्य आहेत?
आम्ही आठ जण आहे.
नाही, नाही, एकूण सदस्य त्यांच्या पूर्वी किती आहेत?
सात एकोणसत्तर जण.
आठ.
हा, नऊ आहेत.
मग तो अविश्वास का?
नाही, आता कशाला एक इलेक्शन राहिलेलं आहे एक महिन्यासाठी काय.
अं, नेमकं हे कोण करतंय असं?
का उत्तर नाही? तुमचे ऍक्शनच काय नसेल तर हे असंच चालू राहणार.
नाही नाही आम्ही आता एवढे दिवस
तुम्ही मागासवर्गीय आयोगाकडे तक्रार करणार का? त्याच्या संबंधी तुम्ही दुसरं उत्तर देत नाही. अविश्वास का आला नाही त्याच्या संबंधी तुम्ही तिसरंच सांगताय. सहा महिने राहिले, दोन महिने राहिले. पत्रकार परिषद काय त्याच्यावर उत्तर नाही. त्याच्यावर ऍक्शन झाली पाहिजे तरच त्याच्यावर
नाही घेणार आहे ऍक्शन, घेणार आहे, घेणार आहे, घेणार आहे.
ऍक्शन पण घ्यावंच लागणार आहे.
त्यांना सांगितले आता आम्ही येणार, आता येणार झालेली मासिक मासिक मिटिंग आहे ना, ते सांगितले असं जर घडलं.
का म्हणतोय? नेते
त्या मासिक मीटिंग मध्ये सांगितलेलंच आहे. आता इथून पुढे जर कामं नाही झाली तर आम्हाला तो मार्गही स्वीकारावा लागणार आहे.
विकास तुम्ही आता सांगितलेलं की ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे तुम्ही तक्रार करणार, तर त्या तक्रारीसाठी तक्रार करताना कोणकोणते विषय प्रामुख्याने तुम्ही घेता?
हम्म. नाही, गावातले प्रमुख र- अं, जे काम प्रलंबित काम आहेत ती जर अं, नाही झाली तर आम्ही जाणार आहे, तक्रार करणार आहे किंवा चौकशी लावणार आहे.
नेमकं हे करतंय कोण? नेमकं कोणावर आरोप आहे?
नाही काय, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक. काय ग्रामसेवकांना अं, सगळे जे टेंडर आहेत सगळे फ्लॅश केले, फक्त केवळ अडवणूक करायची आणि टेंडर पास करायचं नाही. प्रोसेस त्यांना करून ठेवली सगळी ऑफिशियल जी प्रोसेस आहे ते कामाचे आमचे दोन तीन कामं त्यांनी केलेले आहे. फक्त सरपंच पुढील डिशी देऊन टेंडर ओपन करत नाहीत.
विकासराव, आता तुम्ही अं, तालुक्यामध्ये आणि राज्यामध्ये सत्तेत आहात, आमदार तुमचे आहेत, अं, दादांच्या नेतृत्वात तुम्ही काम करता, तर ग्रामसेवकांवर कारवाई करण्याची तुम्ही मागणी यापूर्वी केली आहे का आणि यापुढे करणार आहे?
नाही केलेली होती याच्यापूर्वी पण. काय त्यांना सहकार्य करतो म्हणलं पण ते ते पण असंच करतो.
मग तक्रारीवर काय ऍक्शन?
तक्रार का त्यांना घेतली की आमची दोन कामं त्यांना ग्रामसेवकांना, पण तिथनं पुढं त्यांना जे प्रोसेस केली ऑफिशियल तर सरपंच मॅडमने तिथनं त्यांना डीसी देऊन सही करून टेंडर ओपन केलं नाही.
किती दिवसापासून चालू?
अहो, गेली सहा सात महिने आम्हीच चाललेलं.
जिल्हा परिषद
तक्रार दिली ते दिलं दिलं दिलेले दिले.
व्हिडिओला तक्रार दिली होती,
काय त्याच्यावर उत्तर काय आहे?
हा त्यांना घेतलं बोलून, सा सांगितलेलं किंवा असं ना करू, त्यांची पण कामं करा, समज दिला होता ग्रामसेवकांना.
समज दिला होता.
हम्म हा तुला नाही नाही येऊन तिथं मिटिंग झाली आमची.
तोंडी दिला लेखी नाही. तक्रार लेखी आहे ना?
हो, लेखी तक्रार होती.
त्यांनी तोंडी दिलं का?
हम्म सांगितलं त्यांना किंवा ते सगळं असं नाही चालत म्हणून.
लेखी त्यांना काही समोर दिली नाही तर तोंडी समोर दिली.
नाही, तोंडी पण दिली ते, लेखी पण दिली. हा, तोंडी पण दिली, लेखी पण दिली.
त्याच्याकडे का तुम्हाला?
आहे आमच्याकडे ऐकतो. वारंवार ह्या गोष्टी घडत असल्यामुळेच हे करावं लागलं.
ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या
आता त्यालाच आता ह्या येणाऱ्या पत्रकार झाल्या बघू, आम्ही त्याच्या जातो, बीडीओला भेटतो.
या बाबतीमध्ये आता जी मुद्दे आमच्या ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी मांडले पाहिजे.
काय?
त्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गावामध्ये ज्या पद्धतीचं कारभार, मनमानी कारभार चालू आहे, खरं तर हे सदस्य जनतेतनं निवडून आलेले आहेत, <clears throat> लोकांची कामं झाली पाहिजे एवढ्याच माफक अपेक्षा त्यांच्या होत्या. वारंवार मासिक मिटिंगमध्ये मागणी करून सुद्धा त्यांची मिटिंगमध्ये विषय घेतले जात नाहीत. मिटिंगमध्ये विषय घेतले जातात, मंजूर केले जातात, पण प्रत्यक्षामध्ये कामं दुसरी केली जातात. म्हणून आज आज आपल्यासमोर आपल्या माध्यमातून जनतेच्यापर्यंत जाण्याचा हा एक प्रयत्न त्यांनी या माध्यमातून केलेला आहे. बाकी या गावामध्ये ज्या पद्धतीनं सत्ताधारी काम करतात, या गावामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गावामध्ये भ्रष्टाचाराची ग्रामपंचायतीची मालिका आहे. थोड्याच दिवसामध्ये आम्ही त्याही बाबतीमध्ये पत्रकार परिषद घेऊन या बाबतीमध्ये आम्ही लवकरच खुलासा करणार आहे. शेवट जनतेतनं यांना जनतेनं यांना निवडून दिलेलं आहे. आज ते भारतीय जनता पक्षामध्ये आलेले आहेत. लोकांची कामं झाली पाहिजे एवढी माफक अपेक्षा म्हणून आज तुमच्या सगळ्यांच्या समोर ते आलेले आहेत. या गावामध्ये सरपंच असतील आणि ग्रामसेवक असतील, हे दोन्हीही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. दोघंही त्याच पद्धतीनं कामकाज करतात. सातत्यानं सदस्यांच्या मध्ये कशी भांडणं लागतील ही बघायची भूमिका ग्रामसेवकाची आहे आणि म्हणूनच गावाचा विकास काय अंतरावर थांबलेला आहे. आजही आपण बघतोय गावातले रस्ते असतील, मूलभूत सुविधा ज्या जनतेला लागणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या संदर्भामध्येच आज पत्रकार परिषद घ्यायचा निर्णय झालेला आहे. आणि भविष्यामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी आता सदस्य म्हणून किंवा उपसरपंच म्हणून विकासनं सांगितलं, आम्ही नक्कीच या बाबतीमध्ये आक्रमक भूमिका घेऊ. लवकरात लवकर जे प्रश्न आमचे प्रलंबित आहेत, ज्या मागण्या त्यांनी मान्य केल्या नाही, तर आमच्याकडे एक ग्रामपंचायतीच्या कारभाराचा चौकशीचा अहवाल एक आलेला आहे. त्या अहवालामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कोळकीच्या ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार झालेल्याचा खुलासा आहे, लेखी आहे. त्याही बाबतीमध्ये आम्ही लवकरच या राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्याकडे या बाबतीमध्ये तक्रार करणार आहे आणि लवकर जनतेसमोरही हे विषय घेऊन जाणार की नेमकं काय काय घडले. आज तुमच्या माध्यमातून एवढंच सांगायचा प्रयत्न होता. सत्ताधाऱ्यांचे कामं झाली पाहिजे तर झाली पाहिजेत, आमचंही त्याला दुमत नाही, परंतु जे सदस्य या प्रभागातनं निवडून गेले ती जनता याच गावातली, त्यांची कामं झाली पाहिजे एवढीच एक अपेक्षा आहे त्या माध्यमातून.
भ्रष्टाचाराचा आरोप करताय, किती अं, संख्येचा भ्रष्टाचार, किती रकमेचा भ्रष्टाचार झालाय आणि काय झालाय याबाबतचे काय पुरावे आहेत?
त्या बाबतीमध्ये लवकरच आम्ही तुम्हाला याचा खुलासा देऊ. आमच्याकडे अहवाल त्याचा प्राप्त झालेला आहे. आज फक्त एक सांकेतिक तुम्हाला विषय विकासाच्या माध्यमातून होते, तुम्हाला त्याच्याही बाबतीमध्ये लवकरच आम्ही पत्रकार परिषद घेऊ. जनतेसमोर जाऊन जनतेसमोर हे सगळे विषय आम्ही घेऊन जाणार आहे.
आणि या गावामध्ये भारतीय जनता पक्षाचे सदस्य म्हणून भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी आमचे आज खासदारांच्या नेतृत्वाखाली, आमदारांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणामध्ये क- निधी आणण्याचं काम आम्ही करतोय. हे निधी आणत असताना आम्ही सत्ताधाऱ्यांनाही सांगतोय की आम्ही काम करत असताना या गावाच्या विकासासाठी काम करतोय, आम्हाला विकास पाहिजे, त्याच्यामध्ये राजकारण बघू नये अशी आमची माफक अपेक्षा. आज आम्ही त्यांच्याकडे जातोय, तुम्ही तुमची काही कामं असतील ते सुचवा असंही आम्ही त्यांना सांगतोय. परंतु जे स्थानिक निधी मुद्दा असणारे म्हणजे पंधरा वित्त आयोगातलं असतील, ग्रामनिधीतनं जे असतील ते प्रश्न शेवट त्यांच्या हातामध्ये सत्ता असल्यामुळे ते करत नसतील. आज आम्ही कोळकीमध्ये चौऱ्याऐंशी कोटी रुपयाची पाण्याची योजना खासदारांच्या माध्यमातून मंजूर करून घेतली. मुख्यमंत्री सडक योजनेतनं तीन कोटी नव्वद लाख रुपयाचा रस्ता मंजूर करून घेतला. छोटे मोठे रस्ते पंचवीस पंधरा असतील, तीस चोपन्न असतील, या माध्यमातून कमीत कमी एक कोटी रुपयाचे रस्ते आम्ही मंजूर केलेले आहेत. आणि ते करत असताना ज्या भागामध्ये विकास झाला नाही अशी कामं सुचवलेली आम्ही, अशी कामं घेतलेली आहेत की ज्या बाबतीमध्ये आतापर्यंत पंचवीस तीस वर्षामध्ये कुठं खडा पडला नव्हता अशी माणसं आहे की जिथं आम्हाला मतदान आमचं जरी नसेल पण तो गावातला प्रतिनिधी आहे, गावं लोक लोक त्या ठिकाणी राहतात, म्हणून त्या ठिकाणी आम्ही निधी उपलब्ध निधी टाकलेला आहे. खासदारांच्या माध्यमातून आम्ही चाळीस हायमॅक्स घेतली की ज्या ठिकाणी आतापर्यंत वाडी.